देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगापूर गावचे भूमिपुत्र तथा भारतीय जनता पार्टी नाशिक शहराचे उपाध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते प्रवीण फकीरराव पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्ताने महिलांसाठी खास खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास गंगापूर गावातील असंख्य महिला, भगिनी, माता उपस्थित होत्या. तर या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमदार सीमाताई हिरे, सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड, सातपूर मंडल युवा मोर्चा अध्यक्ष गौरव बोडके, शहर पदाधिकारी संजय राऊत, शिवाजी शहाणे, हेमंत नागरे, अशोक जाधव, रवींद्र जोशी, नारायण जाधव, शरद काळे, गौरव घोलप उपस्थित होते. प्रवीण पाटील यांचे भारतीय जनता पार्टी पदाधिकाऱ्यांच्या वतीने अभिष्ट चिंतन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नाशिक शहराचे उपाध्यक्ष आहेत, खूप धडाडीचे कार्यकर्ते आहेत. अशा प्रवीण दादांच्या वाढदिवसाला सर्वजण आलात, खूप खूप धन्यवाद. खूप आनंदाचा दिवस आहे आज. आज आपल्या गंगापूर वासियांसाठी हा संध्याकाळचा एक खूप छान मेळा बनलेला आहे. दादांना वाढ वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्व माता भगिनी, त्यांचे मित्र परिवार, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वजण आलेले आहेत.
आणि भगिनींनो, आमच्या सा- नाशिक शहर आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रवीण भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माजी कार्यकर्ते, नाशिक शहराचे चिटणीस आमचे नारायण बापू जाधव.
माता की. आपण सर्वजण आज प्रवीण दादाच्या वाढदिवसाच्या निमित्त सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. खरं तर सर्वांचे मनापासून आभार. आज थंडीचा माहोल आहे, परंतु या वातावरणाने थंडी कुठे गेली तेच कळत नाहीये. जर गाव सोडलं तर प्रचंड थंडी या भागात आहे, परंतु तुम्ही सगळे एकत्र आले आणि या ठिकाणची थंडीच गायब झाली. वाढदिवस सगळ्यांचा होत असतो, परंतु आपला वाढदिवस हा आगळा वेगळा आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन झाला पाहिजे. म्हणून प्रवीण दादाने यावर्षी बालगोपाळांसह ज्येष्ठांच्या आशीर्वादासाठी या ठिकाणी हा पैठणीचा कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रवीण दादाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा.
नाशिक शहरातलं एक युवा नेतृत्व आणि या गंगापूर गावचे भूमिपुत्र आमचे पुतणे प्रवीण भाऊ पाटील यांचा आज वाढदिवस आणि या गंगा गोदावरीच्या तीरी आज हा वाढदिवस अशा मोठ्या धूमधडाक्यात आमच्या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादात होतोय. मी सर्वप्रथम प्रवीण भाऊला आमच्या परिवारातर्फे, सातपूर शिवजन्मोत्सव सातपूरतर्फे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने प्रवीण भाऊ पुढच्या पायरीवर जातील अशी मी सर्वांच्या वतीने प्रवीण भाऊला शुभेच्छा देतो. आणि
प्रवीण खरा हा आमचा पुतण्या, आमचे मित्र फकीररावजी हे आम्ही बरोबर कायम ते सांगायचे का बा तुझ्या पुतण्याला सांभाळून घ्यावं. म्हटलं माझा पुतण्या म्हणजे माझ्या मुलासारखाच आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि जेव्हा प- पक्षात प्रवेश केला त्या टायमालाच प्रवीणचं भवितव्य उज्ज्वल झाल्यासारखंच वाटलं. ते करतो आणि तुम्ही सर्वांनी प्रवीणच्या पाठीमागे उभं राहावं. आम्ही पक्षावाले तर प्रवीणच्या बरोबर आहोतच, तुम्ही पण प्रवीणच्या मागे राहावं आणि त्याचा हा खरा वाढदिवस असाच दरवर्षी उत्साहाने साजरा व्हावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि
सगळ्यांनी आज इथं उपस्थित झाले आणि या कार्यक्रमाचा आनंद घेत आहे आणि असेच कायम तुम्ही प्रवीण दादा सोबत असावं अशी मी विनंती करते.
इथं आनंदी आणि उत्साहात आहात. तर आपल्या लाडक्या प्रवीणदादाचा आज वाढदिवस, या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आपल्यासारख्या लाडक्या बहिणी इथे उपस्थित आहे. भारतीय जनता पार्टीची प्रभाग क्रमांक आठची त्यांनी खरोखर सीमाताईला इथे गंगापूर गावातून लीड दिलं, चांगलं असं मतदान दिलं. आपण सर्व लाडक्या बहिणी लाडके भाऊ इथे उपस्थित आहेत. आणि भारतीय जनता पार्टीने पक्षाने जर प्रवीणदादांना निश्चित अशी पुढं जबाबदारी दिली तर आपण सर्व खंबीरपणे जसे सीमाताईच्या पाठीशी उभे राहिले तसे प्रवीणदादाच्या पण पाठीशी आपण निश्चित असे उभे राहा.
ग्रामस्थांचं या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व आणि उद्या उद्याचे आपले गंगापूर गावचे भावी नगरसेवक या ठिकाणी प्रवीण दादा यांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच गंगापूर ग्रामस्थ आपल्या कायम पाठीशी राहतील या या असा विश्वासही मी या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं तिकीट नगरसेवक पदाचं या प्रवीण दादा आपल्यालाच राहणार आहे अशी मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो.
खेळ पैठणीचा कार्यक्रम भूषण कापडणे यांनी घेतला.
नमस्कार. माता भगिना म्हटल्यानंतर समोर दिसतो तो कायमस्वरूपी संघर्ष, संसार संसारात व्यस्त असलेले त्यांचं जीवन, ह्या जीवनात कुठेतरी हसू आणण्यासाठी आमचे महाराष्ट्राचे लो लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी लाडकी बहीण योजना आणून त्या ला बहिणींच्या कुठेतरी चेहऱ्यावर हसू आणलं. त्याचं औचित्य साधून मी माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम केला. त्या प्रसंगी मी सर्व महिलांना त्याच्यात ज्या जिंकतील त्यांना अकरा पैठणी, दोनशे गिफ्ट प्राप्त केले. आपले लाडके कलाकार भूषणजी कापडणे यांच्या माध्यमातून आम्ही हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम केला आणि तो खूप यशस्वी झाला. धन्यवाद.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.